नमस्कार. महाराष्ट्रामधील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर आपल्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी पाहिलं तर भरपूर लाडक्या बहिणींना एकही रुपया या ठिकाणी भेटलेला नाही जून महिन्याचा. आता बघा, जो काही जून महिना आहे त्याचा हप्ता आपल्याला जुलै महिन्यामध्ये डायरेक्ट टाकण्यात आलेला आहे. पहा, आता ज्या महिलांना या ठिकाणी पैसे भेटले नाही त्यासाठी आनंदाची बातमी मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर बऱ्याच महिलांना या ठिकाणी पैसे भेटले नाहीत. पहा, नागपूर जिल्ह्यामधील या ठिकाणी प्राची मॅडम आहेत, त्यांना या ठिकाणी पैसे नाही आले. अमरावतीला सुद्धा या ठिकाणी पैसे नाही आले. आणि एक ताई आपल्याला म्हणत आहे, मी कोणताच लाभ घेत नाही तरी मला एकही रुपया आला नाही. अतिशय दुर्दैवी घटना आहे पाही, कारण की बघा अगोदर काहींना पैसे भेटले आणि त्यांचे अचानक पैसे बंद झाले तर त्यांच्या मनामधून खूप वाईट वाटत असतं. पहा, आता तुमचं नाव या ठिकाणी यादीमधून काढलं का काय, किंवा बऱ्याच आता बातम्या येत आहेत की ज्या महिला आहेत पहा, बऱ्याच महिलांचं या ठिकाणी दर हप्त्याला नाव कट होत आहेत, म्हणजे त्यांना हप्ता भेटत नाही आहे. तर ह्या हप्ता का भेटत नाही याचं कारण मुख्य काय आहे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ जाणून घेण्या अगोदर बघा, तुम्हाला आता या ठिकाणी या व्हिडिओला एक लाईक करायचं आहे. बघा, लाईक नक्की करा. मी या ठिकाणी बघा लाईकचं बटन टच करा आणि लाईक केल्यानंतर अशीच माहिती अपडेटेड पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन नक्की ऑन करा, कारण की यूट्यूब या ठिकाणी भरपूर मोठं यूट्यूब आहे बघा आणि आपलं चॅनल खूप छोटं आहे, त्यामुळं तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनसुद्धा या ठिकाणी ऑन करा, कारण की या ठिकाणी आपण महत्त्वाचे अपडेट आपण सांगत असतो. एखादी मालिका असेल किंवा एखादा पिक्चर असेल तर आपण लगेच चॅनल सबस्क्राईब करतो, परंतु तसं करू नका. या ठिकाणामधून आपल्याला नॉलेज मिळतंय, त्यामुळे हे चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि लगेच बेल आयकॉन ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. आता मी तुम्हाला सांगणार आहे की लाडक्या बहिणींना या ठिकाणी का काढलं किंवा काही लाडक्या बहिणींना पैसे का आले नाही आणि तुमच्यासाठी काय आनंदाची बातमी आहे, कशा प्रकारे तुम्ही योजनेचा पुन्हा लाभ कंटिन्यू करू शकता, ही सुद्धा आपण या ठिकाणी महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्याला पाहायचा आहे आणि ज्यांना पण पैसे मिळाले नाही त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. पहा, आणि बऱ्याच जणांनी या ठिकाणी कमेंट केली की मला जूनचा हप्ता आला नाही, मेरे पैसे नाही आहे. बऱ्याच जण या ठिकाणी म्हणत आहेत मला अकरा हप्ते आले, बारावा हप्ता आला नाही. बघा बीड जिल्ह्यामध्ये आता बघा जो काय हप्ता आहे तुमचा, तुम्हाला जर अकरा हप्ता भेटले तर बारावा हप्ता सुद्धा या ठिकाणी भेटण्याची मदत होती. बघा आज आठ तारीख होती, आठ तारखेला सगळ्यांना या ठिकाणी पैसे टाकणार होते. नक्कीच तुम्ही तुमचं खातं चेक करा, तुमच्या खात्यावर पैसे आले असतील. पहा या ठिकाणी अकरा हप्ते आले म्हणून बारावा हप्ता सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी बघा पुण्यामध्ये पैसे आले आले नाहीत, पहा नाही भेटले. बघा बरेच जण म्हणतात नाही भेटले, तुम्हाला सुद्धा भेटले का नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. मी तुमची कमेंट वाचत असतो, किती जणांना भेटले किती जणांना नाही, आणि नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमची कमेंट वाचून त्यावर सोल्युशनसुद्धा सांगणार आहे. त्यामुळं कमेंट नक्की करा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. लाडक्या बहिणींचे आता तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नसतील तर कसे तपासायचे? बघा तुम्हाला जर हप्ता भेटला नसेल तर तो कसा चेक करायचा आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आपल्याला काळजीपूर्वक पाहायचा आहे. बघा मी प्रत्येक माहिती तुम्हाला डिटेलमध्ये सांगत आहे, त्यामुळे व्हिडिओ आपल्याला काळजीपूर्वक पाहायचा आहे.
पैसे जमा झाले नसतील तर कसे तपासायचे आपण हे सविस्तर वाचणार आहे बघा, कशा प्रकारे आपल्याला तपासायचे आहेत. पहा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे बघा, जून महिन्याची वाट पाहणाऱ्या महाराष्ट्रामधील बघा दोन पॉईंट सत्तेचाळीस कोटीहून अधिक महिलांच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने पंधराशे रुपये जमा होत आहेत. पहा, आता तुम्हाला नाही भेटले म्हणून तुम्ही या व्हिडिओमध्ये आलेले आहेत. अनेक महिलांना या ठिकाणी पैसे सुद्धा जमा होत आहेत. पहा, दरम्यान लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झाला नसेल तर तुम्ही आपल्या पुढील पद्धतीने त्याची आपल्याला तपासणी करायची आहे. कशी तपासणी करायची पहा आता. आता बघा, तुम्हाला हप्ता भेटला नाही, लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, याची जी काही सुरुवात ही झालेली आहे, शासनाने त्याबाबत शासन निर्णय जाहीर केलेला आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याची वाट पाहणाऱ्या महाराष्ट्रामधील बघा दोन पॉईंट सत्तेचाळीस कोटीहून अधिक महिलांच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने बघा पंधराशे रुपये जमा होत आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झाला नसेल तर आपण आपल्या पुढील पद्धतीने आता जी काही पद्धती आपण ती पाहणार आहोत त्याची पडताळणी करू पाहणार आहेत. लाडकी बहीण योजनेमधून आपल्या खात्यामध्ये पैसे आले असतील तर कसे तपासायचे याची माहिती आपण या ठिकाणी चेक करणार आहोत. तर आपल्याला काय करायचं बघा, दीड हजार रुपये आले का नाही तपासायचे कसे हे आपण पाहणार आहेत. पहा, योजना इन्स्टॉलमेंट आपल्या खात्यामध्ये आली नाही तर बघा आपल्याला काय करायचं आहे, नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करायचं आहे. बघा, आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर नावाचं जे काही ॲप ॲप असतं बघा, त्यामधून आपण व्हॉट्सअप डाउनलोड करतो, त्याचबरोबर इंस्टाग्राम डाउनलोड करतो. असं एक प्ले स्टोअर नावाचं ॲप असतं, त्यामध्ये आपल्याला नारी शक्ती दूत हे ॲप डाउनलोड करायचं आहे. बघा, सर्वप्रथम बघा गुगल प्ले स्टोअरला आपल्याला जायचं आहे आणि नारी शक्ती ॲप डाउनलोड करायचं आहे. हे ॲप महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेचा अर्ज आणि मंजूर यादीसाठी खास बनवलेले आहे. पहा, नारी शक्ती दूत. आणि या ठिकाणी बघा ॲप उघडल्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक टाकून ॲपमध्ये लॉग इन करायचे आणि ओ टी पीद्वारे पडताळणी पूर्ण करायची आणि ladki bahin yojana आपल्याला पर्याय निवडायचा आहे. आता यामध्ये खबरदारी घ्यायची आहे की तुम्हाला मी सांगतो, कोणतेही ॲप आपल्याला डाउनलोड करायचं नाही. बघा, कोणतंही ॲप आणि कोणालाही ओ टी पी सांगायचं नाही. आपल्या भोळ्या भाबड्या लाडक्या बहिणीत पहा कोणाला पण लगेच ओ टी पी सांगून देताल. असाच किस्सा आहे बघा, कोणाचे फोन येऊन लगेच म्हणताल की लाडक्या बहिणीच्या ऑफिसमधून बोलता, असं कोणालाही सांगायचं नाही. पहा, बरोबर ॲप उघडल्यानंतर बघा आपलं कोणी शिकलेलं असेल घरामध्ये त्यांनाच या ठिकाणी सांगायचं आहे बघा, आणि कोणाला पण या ठिकाणी ओ टी पी वगैरे सांगायचं नाही. व्यवस्थित बघा आता नारी शक्ती, आता बघा हे ॲप कोणतं आहे आपण पाहिलं आत्ताच, नारी शक्ती दूत. बघा दुसऱ्या कोणत्याही ॲपमध्ये आपला मोबाईल नंबर शेअर करायचा नाही, कमेंटमध्ये कुठेही मोबाईल नंबर टाकायचा नाही बघा आपला, ही खबरदारी घ्यायची बघा. महिलांनी शक्यतो सुरक्षित राहायचे. पहा, कमेंटमध्ये आपला मोबाईल नंबर टाकायचा नाही, कुठेही मोबाईल नंबर द्यायचा नाही, कमेंटमध्ये सुद्धा मोबाईल नंबर कुणी किती मागितला तरी द्यायचा नाही, कोणत्याही या ठिकाणी यूट्यूबवरती मागितला तरी पण आपल्याला सांगायचं नाही. आपली प्रायव्हसी प्रथम ठेवायची आहे आणि कोणतंही ॲप डाउनलोड करताना व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्या घरामध्ये ज्याला मोबाईलमधलं समजतं त्यालाच या ठिकाणी दाखवून आपल्याला पूर्ण हे करायचं आहे.
तर बघा आपल्याला काय करायचं आहे आता मंजूर यादी तपासणी करायची. बघा ॲपच्या मुख्य पानावर मंजूर यादी किंवा अर्जाची स्थिती हा पर्याय आपल्याला शोधायचा आहे आणि अर्ज क्रमांक किंवा आधार क्रमांक, आपला आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे बघा त्या ॲपमध्ये. आणि या ठिकाणी पाहायचं आहे आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा झाल्यास तुमच्या बँकेकडून संदेश येईल. पहा बँकेकडून संदेश न आल्यास तुम्ही बँकेच्या बॅलन्स चेक करायचा आहे बघा आणि त्यानंतर संदेश पाठवून टोल फ्री क्रमांकावर मिस कॉल करून आपल्या बँक खात्यातील रकमेच्या संदर्भामध्ये जाणून घेऊ शकता. आता काय काहींच्या खात्यावरती पैसे जमा होते पर तर परंतु त्यांना बघा सुरुवातीचा बॅलन्स माहीत नसतो, आपल्या खात्यावर किती पैसे आहेत पहा. तर हे जर माहीत नसेल तर संपूर्ण लक्षात ठेवायचं, मागच्या हप्त्याला किती बॅलन्स होता, तीन हजार होता, आता पंधराशे पाडल्यावर किती होईल, हे सगळं कॅल्क्युलेशन आपल्या डोक्यामध्ये ठेवायचं आहे आणि हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. बघा आपल्याकडे स्मार्टफोन असेल आणि नेट बँकिंग किंवा गुगल पे, फोनपे वापरत असाल तर बँक बॅलन्स आपण या ठिकाणी तपासून पाहू शकतो. डेबिट कार्ड असल्यास ए टी एममध्ये जाऊन सुद्धा आपल्याला या ठिकाणी ट्रान्झॅक्शन हिस्ट्री सुद्धा आपण त्या ठिकाणी चेक करू शकतो. त्याचप्रकारे बघा तुमचा जर हप्ता आला नसेल तर बँकेत जाऊन सुद्धा आपण आपल्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेत की नाही हे तपासू शकतो. त्याचबरोबर पोर्टलवर बघा आपल्याला काय करायचं आहे, गुगलवरती ladki bahin dot Maharashtra G O V dot in हे आपल्याला या ठिकाणी ओपन करायची, लॉग इन पर्यायावर क्लिक करून मोबाईल क्रमांक आणि आपल्याला व्यवस्थित टाकून या ठिकाणी चेक करायचं आहे. पहा व्यवस्थित बघा, ज्याला जमतं त्याच्याकडूनच करा, नाही तर तुम्ही दुसरेच कुठं करताल. तर अर्ज क्रमांक किंवा आधार क्रमांक या ठिकाणी टाकून आपण चेक करू शकतो आपल्याला हप्ता आला का नाही आणि आपला हप्ता का बंद झाला हे मी हे सुद्धा मी सांगणार आहे. बघा स्थिती तपासाची ॲप आणि पोर्टलवर मंजूर यादी नियमितपणे अद्ययावत केली जाते, त्यामुळे नवीनतम माहिती आपल्याला वारंवार तपासणी करायची आहे. आणि बघा जर आपल्याला ऑफलाईन पर्याय जर विचारला तर ऑफ ऑनलाईन तपासणी शक्य नसेल तर बघा हे सगळ्यात सोपं आहे. बघा आपल्याला काय करायचं आहे, बालवाडी असते ना आपली, ज्या ठिकाणी लहान लेकरं असते अंगणवाडी केंद्रामध्ये किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन मंजूर यादीची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळवता येते. पहा लाभार्थी महिलांना दरवर्षी जून महिन्यात बँकेत ई के वाय सी करून हयात असल्याचा सुद्धा दाखला या ठिकाणी जोडावा लागणार आहे. पहा हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे, बँकेमध्ये आपल्याला के वाय सी सुद्धा आपल्याला करायची आहे आणि के वाय सीचे जे काही नियम आहेत हे सुद्धा आपल्याला माहीत असले पाहिजेत. प्रत्येक वर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान ई के वाय सी करणे अनिवार्य असणार आहे. बघा ज्या महिलांचे आधार कार्ड या योजनेशी लिंक केले नसेल तर त्यांना योजनेमधून या ठिकाणी बाद केले जाणार आहे. बघा आधार कार्ड मिळणे अडीच लाखाहून अधिक उत्पन्न असलेल्या महिलांना अपात्र घोषित केलं जाईल. पहा ज्या या ठिकाणी अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्यांना सुद्धा अपात्र केले जाणार आहे. लाभार्थी महिलांचे उत्पन्न तपासण्यासाठी प्राप्तिकर विभागाची मदत घेणार आहे. पहा जे काही I T R असेल किंवा इन्कम टॅक्स असेल, पॅन कार्ड नंबर टाकल्यानंतर आपल्या खात्यावर किती पैसे आहेत आणि किती व्यवहार झाला हे डायरेक्ट आपल्याला समजतं. ही गव्हर्नमेंटची ऑफिशियल वेबसाईट आहे बघा पॅन कार्डची, ज्याला I T R म्हणतात. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्ही एक रुपया जरी दुसरीकडे पाठवला किंवा फोनपे सुद्धा मारलं कोणाला किंवा रिचार्ज जरी केला तरी सुद्धा त्या ठिकाणी दिसतं. तर यानुसार सुद्धा अनेक महिला या ठिकाणी बाद केलं जाणार आहे. आणि जे काही नव्याने पात्र लाभार्थी महिलांना जुलैपासून लाभ मिळणार नाही. पहा अर्ज मंजूर झाल्याच्या पुढील महिन्यापासून या ठिकाणी लाभ मिळणार असल्याचं सांगितलेलं आहे.
अर्जामधील नावे आणि पैसे जमा झालेल्या बँक खात्यावर नावे यामध्ये जर काही तफावत किंवा एखादा अक्षर चुकीचा असेल, काही काही ठिकाणी बघा बाई हा शब्द असतो बघा, बरोबर, गयाबाई, काही ठिकाणी गया असतं, दुसऱ्या ठिकाणी गयाबाई असतं, तर सुद्धा या ठिकाणी तफावत असल्यास हे अपात्र केलं जाईल, हे सुद्धा या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. नमो योजनेचा किंवा दिव्यांग विभागामधील योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना सुद्धा या ठिकाणी पंधराशे रुपये दिले जाणार नाहीत पहा, त्यामुळे सुद्धा तुमचा हप्ता आला नाही. आणि ज्यांना हप्ता आला नाही किंवा पैसे आले नाही त्याचं हे सुद्धा कारण असू शकतं की लाडकी बहीण योजनेमधून हजारो महिलांची नावे हटवली, आपलं नाव यादीत आहे का नाही हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे पहा. महाराष्ट्र सरकारची ladki bahin yojana आपल्याला माहिती आहे महिलांना पैसे देण्यासाठी किंवा आर्थिक मदत देण्यासाठी चालू केली होती, परंतु अनेक महिलांची नावे यादीमधून वगळण्यात गेली आहेत. आपलं नाव आहे का नाही ह्या स्टेप्स फॉलो करायचे आहेत आणि आपल्याला चेक करायचं आहे. तर अनेक महिलांना या ठिकाणामधून का काढलं, तर सरकारच्या माहितीनुसार अनेक महिलांनी चुकीच्या माहितीच्या आधारे म्हणजे फसवणूक करून योजनेचा लाभ घेतलेला आहे पहा. आता एकाने चूक केली आणि दुसऱ्या गरिबांना या ठिकाणी त्रास होतोय पहा. तुम्ही नक्की कमेंट करा तुमच्याविषयी काय आहे पहा, बरोबर आहे की नाही, तुमचे पैसे जमा झाले की नाही किंवा तुम्हाला योजनेतून वगळलं की नाही, आपण कमेंट वाचून लगेच पुढचा व्हिडिओ सुद्धा बनवणार आहोत. तर बघा, सरकारी नोकरीत असून सुद्धा या ठिकाणी काही महिला लाभ घेत होत्या, तर काहींनी आपले उत्पन्न लपवलं होतं बघा, उत्पन्न कमी सांगितलं होतं, परंतु सरकारने काय केलं, मी तुम्हाला आधी सांगितलं की इन्कम टॅक्स रिटर्नचे जे काही वेबसाईट असते त्यावर आपल्याला माहिती तपासून अशा महिलांचे नावे यादीतून बघा काढून टाकलेले आहेत पहा. त्यामुळे प्रामाणिक महिलांचं नावही काही वेळा चुकून वगळलं गेलेलं आहे बघा. हप्ता लेट का होत आहे, तर या ठिकाणी महिला वगळण्यात येत आहे, त्यामुळे या ठिकाणी हप्ता लेट होत असेल, हे सुद्धा या ठिकाणी कारण आहे. या ठिकाणी आपलं नाव जर वगळलं म्हणजे आपल्याला इथून पुढे पैसे भेटणार आहेत का नाहीत हे आपल्याला शंका वाटत असेल तर आपलं नाव अजून काय योजनेमध्ये आहे किंवा नाही ते वगळण्यात आलंय ते घरबसल्या आपण या ठिकाणी ऑनलाईन चेक करू शकतो. त्यासाठी खालील स्टेप्स आपल्याला फॉलो करायचे आहे. तर या वेबसाईटवर गेल्यानंतर ladki bahin dot Maharashtra dot G O V dot in या लिंकवर जायचं आहे. त्यानंतर आपलं नाव, आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर टाकायचा आहे. काही क्षणामध्ये तुमच्या स्क्रीनवर योजनेतील स्टेप्स दिसेल पहा. जर तुमचं नाव यादीत असेल तर समजून घ्या की तुम्हाला लाभ मिळत नसणार, लाभ मिळत असणार. आता बघा, तुम्हाला लाभ का मिळत नाही किंवा तुम्हाला या ठिकाणी हप्ता का भेटला नाही किंवा तुमचं या ठिकाणी नाव काढून टाकलं का काय, हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला धाकधूक चालू आहे पहा. बघा, जर आपल्याला नो रेकॉर्ड फाउंड किंवा यासारखा संदेश आला तर आपल्याला समजायचं की आपल्याला या ठिकाणी पत्ता कट झालेला आहे, आता इथून पुढे आपल्याला लाभ मिळणार नाही. आणि जर आपल्याला या ठिकाणी जर तक्रार करायची असेल तर बघा, जर तुम्ही ना सरकारी नोकरी करत असाल ना I T R भरला नसेल आणि तरी तुमचं नाव यादीतून वगळलं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, नजीकच्या लोकसेवा केंद्रामध्ये किंवा ग्रामपंचायतीमध्ये जाऊन आपल्याला ही तक्रार दाखल करायची आहे.
की म्हणायचं आहे की आमचं जे काही आधार कार्ड आहे, बँक पासबुक आहे, योजनेचा नोंदणी क्रमांक आहे, हे सगळे कागदपत्र सोबत बाळगायचं आहे. याशिवाय बघा आपलं बँक खातं आधार कार्डला लिंक आहे की नाही किंवा ई के वाय सी झाली की नाही, सर्व अपडेट आपल्याला व्यवस्थित करून ठेवायचं आहे. त्याशिवाय आपल्याला या ठिकाणी लाभ मिळणार नाही. तर आपल्याला एवढाच एक पर्याय उरलेला आहे की त्या ठिकाणी जाऊन आपण व्यवस्थित पुन्हा एकदा ते सबमिट करू. त्याचसोबत बघा तुम्हाला या ठिकाणी पैसे भेटले का नाही किंवा लाभ भेटला का नाही हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा.